रामकृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, हे अकरा किडे व पक्षी देतात तुम्ही श्रीमंत होण्याचे संकेत. जर हे अकरा किडे व पक्षी तुमच्या घराच्या आसपास येत असतील तर समजा तुमचं भाग्य चमकणार आहे. शास्त्रानुसार हे अकरा प्रकारचे किडे व पक्षी तुमच्या घरामध्ये येतात किंवा तुमच्या आसपासच्या परिसरात फिरतात त्यावेळी त्या घराचे भाग्य उजळतं, हे घर श्रीमंत होतं, घरामध्ये सुखशांती समृद्धी येते. या किड्यांना व पक्ष्यांना माहिती असतं की या घराचं भाग्य उजळणार आहे, तेव्हा हे किडे व पक्षी त्याचवेळी त्या घराभोवती फिरत असतात ज्यांचे घर पैशाने भरणार आहे. हे अकरा किडे व पक्षी शुभ मानले जातात. हे अकरा जीवजंतू जर तुमच्या घराच्या आसपास फिरत असतील तर तुमच्या घरामध्ये बरकत येणार आहे, माता लक्ष्मीचा वास होणार आहे. हे किडे व पक्षी संकेत देत असतात की तुमचं झोपलेलं भाग्य जागे होणार आहे. हे अकरा जीवजंतू व पक्षी त्यापैकी कोणताही एक जंतू किंवा पक्षी तुमच्या घराच्या आसपास फिरकत असेल तर भगवंताचा आशीर्वाद तुमच्या घरावर येणार आहे. भगवान नारायण यांचे वाहन गरुडदेव आहेत. देवों के देव महादेव यांचे वाहन महानंदी आहेत आणि महादेवांचे पुत्र कार्तिकेय यांचे वाहन मोर आहे. त्यामुळे हे जीवजंतू व पक्षी खूप महत्त्वपूर्ण आहेत, खूप खास आहेत. प्रत्येक व्यक्तीला या जीवजंतूंची माहिती झाली पाहिजे. जर हे जीवजंतू यांना तुम्ही ओळखत असाल किंवा त्यांच्याबद्दल काही माहिती तुम्हाला असेल तर तुमच्या घरी हे जीवजंतू येत व पक्षी येत असतील तर अशा वेळी तुम्ही त्यांना इजा पोहोचवण्याचा प्रयत्न करू नका किंवा त्यांना मारू नका. यामुळे माता लक्ष्मी नाराज होते. हे माता लक्ष्मीला आवडत नाही. त्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये येणाऱ्या समस्यांना तोंड द्यावे लागते. खूप साऱ्या समस्या नव्याने उद्भवतात आणि त्यांचा सामना करावा लागतो. जर तुमच्या घरी असे जीवजंतू व पक्षी येत असतील तर तुम्ही उलट असा विचार केला पाहिजे की तुमचा भाग्योदय होणार आहे. तुमच्या जीवनामध्ये जी वाईट वेळ होती ती आता संपली आहे. तुमच्या जीवनामध्ये जी आर्थिक समस्या व अशांती होते ती आता समाप्त होणार आहे. आता तुमची चांगली वेळ चालू होणार आहे. त्यामुळे आपण जाणून घेऊया की कोणते आहेत ते अकरा किडे व पक्षी. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. नंबर एक, मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात चिचुंद्रीचे आगमन तुमच्या घरामध्ये सुखशांती घेऊन येईल. चिचुंद्री तर तुम्ही कितीतरी वेळा पाहिली असेल, बघितली असेल. हीच चिचुंद्री रात्रीच्या वेळी बाहेर किंवा तुमच्या घरामध्ये चिचुंद्रीचा प्रवेश झाला असेल किंवा तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास चिचुंद्री रोज दिसत असेल किंवा तुमच्या घराच्या आसपास तिचा वास असेल, ज्यावेळी चिचुंद्री घरामध्ये प्रवेश करते त्यावेळी त्या घराचे भाग्य चमकते, त्याचबरोबर सुखशांती आणि समृद्धी घेऊन येत असते. चिचुंद्रीने एखाद्या व्यक्तीच्या घराच्या भोवती चार प्रदक्षिणा मारून घरातील नकारात्मकता शोषून घेत असते. घरात चिचुंद्री असणे अत्यंत शुभ असते. वास्तू आणि ज्योतिषशास्त्रानुसार ज्या घरात चिचुंद्री राहतात तिथे माता लक्ष्मीचा वास असतो असं म्हणतात. इतकेच नाही तर जिथे चिचुंद्री असते तिथे उंदीर, साप, कीटक किंवा इतर प्रकारचे प्राणी नसतात. चिचुंद्री घरातील सर्व जीवाणू खात असते. साहजिकच जिथे स्वच्छता असते तिथे लक्ष्मीचा वास असतो. पण चिचुंद्रीची थुंकी अत्यंत विषारी असते, त्यामुळे तिचे चावणे अत्यंत हानिकारक असते. चिचुंद्री संबंधित हे चिन्हे शुभ आहेत. चिचुंद्री घरात राहणे शुभ असतेच. याशिवाय चिचुंद्री एखाद्या व्यक्तीभोवती फिरत असेल तर समजून घ्या की त्याला लवकरच खूप फायदा होणार आहे. दिवाळीच्या रात्री जर चिचुंद्री दिसली तर त्याचे नशीब उजळते, त्याला अनपेक्षित पैसे मिळतात आणि भरपूर प्रगती होते. चिचुंद्री घराभोवती फिरल्यास त्या घरावरील संकट टळते, अनेक संकटे संपतात आणि आपल्या घराला चार प्रदक्षिणा घातल्यामुळे त्या घरातील सर्व बाधा निघून जातात. हीच चिचुंद्री तुमच्या जीवनामध्ये सफलता आणि प्रगती प्राप्त करण्यासाठी घरामध्ये असणे खूप शुभ मानले जाते. तसेच चिचुंद्री घरामध्ये येते त्यावेळी सूचना देते, सर्व समस्या स्वतः हरण केलेल्या असतात आणि त्या व्यक्तीवरील सर्व समस्या संपुष्टात येणार असतात. जीवनामध्ये जर एखादी व्यक्ती खूप चिंतेमध्ये असेल त्यावेळी जर चिचुंद्री घराच्या आसपास नजरेस पडली त्याच वेळेपासून चिचुंद्री त्या व्यक्तीचे जीवन बदलून टाकते आणि त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येते. सर्व समस्या मुळापासून संपून जातात आणि तो व्यक्ती यशाच्या शिखरावर पोहोचतो. हा एक शुभ संकेत आहे. वास्तुशास्त्रानुसार असं सांगितलं जातं की चिचुंद्री येणे खूप शुभ संकेत आहे. वास्तुशास्त्रानुसार असं सांगितलं जातं की चिचुंद्री आल्यानंतर घराची दिनचर्या पूर्णपणे बदलून जाते. घरातील, कुटुंबातील सदस्यांचे जीवन बदलते, परिवारामध्ये खुशियाली येते आणि घरामध्ये स्वयं माता लक्ष्मी सुखाचा वर्षाव करते. चिचुंद्री नजरेस आपल्या घराला चार प्रदक्षिणा घातल्या तर त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये धन प्राप्त करण्यापासून कोणीच रोखू शकणार नाही. जीवनामध्ये अखंड धनप्राप्ती होते आणि घरामधील पूर्ण समस्या, क्लेश, वाद संपून जातात. आणि जर तुम्ही व्यापारी असाल तर तुमच्या व्यापारामध्ये सुद्धा खूप बरकत होते.
नंबर दोन, चिमणी. चिमणीचे घरात येणे खूप शुभ असते. असे म्हटले जाते की चिमणीने घरात किंवा बाल्कनीत ओट्यावर जर घाण केली तर ते खूप शुभ मानलं जातं. त्यामुळे माणूस श्रीमंत होतो असे मानले जाते. किंवा एखाद्या पक्षाने डोक्यावर किंवा कारवर घाण केली तर त्याचा तिरस्कार करू नये असं म्हटलं जातं. तसेच चिमणी जर आपल्या डोक्यावरून उडून गेली तर हे खूपच शुभ असते. असे म्हटले जाते की ज्या घरामध्ये चिमण्या बिनधास्तपणे ये जा करतात त्या घरामध्ये साक्षात माता लक्ष्मीचे वास्तव्य असते. जर चिमणी आपल्या दारात किंवा घरात येऊन खूप चिवचिवाट करू लागली तर समजून जावे की आता आपल्या घरात ऐश्वर आणि वैभवाचे आगमन होणार आहे. आपल्या जीवनात नवीन कार्याचा आरंभ होणार आहे. आपल्या घरात आता शुभ कार्य होणार आहे. जीवनात खूप पुढे जाण्यासाठी आपल्याला आता खूप वेगवेगळ्या संधी प्राप्त होणार आहेत आणि आपण त्या संधीचे सोने करणार आहोत. जर चिमणीने आपल्या घरात घरटे बनवले तर समजून जावे की लवकरच आपल्या घरात आनंदाचे आगमन होणार आहे. आपले घर सुख व आनंदाने भरून जाईल. त्याशिवाय आपल्या घरावर काही संकट येणार असेल तर, काही बाधा येणार असेल तर तेही टळून जाईल असे म्हणतात. ज्या घरामध्ये चिमण्यांची ये जा असते तिथे चिमण्या ये जा करतात तिथे भगवंताचे वास्तव्य असते आणि ते घर नेहमी सुख व समाधानाने भरलेले राहते. कधी आपण पाहतो की चिमण्या आपल्या घरात घरटे बनवतात व निघून जातात आणि पुन्हा काही दिवसांनी परत त्या घरट्यात येतात. हे खूपच शुभ असते. त्यामुळे आपल्यासाठी प्रगतीचे विविध मार्ग खुले होतात. चिमणी घरात आल्यास घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा कुठल्या कुठे निघून जाते. नंबर तीन, उंदीर. उंदीर ज्यावेळी घरामध्ये येतो त्यावेळी त्या घरामध्ये दारिद्र्य आणि अपयशाचे संकेत घेऊन येत असतो. ज्यावेळी घरामध्ये उंदीर दिसतो त्यावेळी घरामध्ये दारिद्र्य येणार आहे हा संकेत असतो. जर उंदीर घरामधून बाहेर काढला तर त्याला मारू नका, कारण उंदीर हे भगवान गणेशाचे वाहन आहे, त्यामुळे त्याला मारू नका. त्यामुळे खूप मोठे पाप माथ्यावर लागते. एक खूप भयानक मूषक नावाचा राक्षस होता ज्याला भगवान गणेशाने हरवलं होतं आणि तेव्हापासून आपलं वाहन बनवलं होतं, त्यामुळे त्याला मारू नये. घरामध्ये किंवा घराच्या आसपास सुद्धा उंदराला प्रवेश करून देऊ नये. जितक्या लवकर होईल तितक्या लवकर उंदीर घरातून बाहेर काढावे. ज्या घरामध्ये उंदीर प्रवेश करतो त्या घरामध्ये दुःख, दरिद्रता, कष्ट, पीडा बनून राहते आणि घरातील व्यक्तींना आजारांचा सामना देखील करावा लागतो. त्यामुळे इकडे तिकडे फिरत राहणारा उंदरापासून सावध राहा आणि उंदराला आपल्या घराच्या आसपास सुद्धा प्रवेश करून देऊ नका. जर उंदीर तुमच्या घरामध्ये राहत असेल तर त्या घरामध्ये दुःख, समस्या आणि दरिद्रता वाढत जातात. नंबर चार, मित्रांनो, तुम्हाला मधमाशी तर माहीतच असेल, कारण मधमाशी ज्यावेळी मधाचे पोळे बनवते त्या घरामध्ये कधीही बरकत होत नाही. मधमाशीचे पोळे जर एखाद्या घरामध्ये किंवा घरासमोरील झाडावर जरी असले तरी सुद्धा त्या घरामध्ये कधीही बरकत होत नाही. त्या घरामध्ये सतत अशांती राहते. मधमाशीचे पोळे घरामध्ये कधीही नसावे किंवा मधमाशीचे छोटे छोटे गोळे असलेले घर देखील घराच्या आसपास असू नये. अशा मधमाशीच्या घरामुळे माणसाच्या घरात छोटे छोटे भाग बनतात. मधाच्या पोळ्याप्रमाणे घरामध्ये देखील घरात छिद्र होऊ लागतात आणि जर घरामध्ये लहान मुलं असतील तर त्या लहान मुलांना मधमाशीपासून धोका देखील असतो. त्यामुळे मधमाशी खूपच हानी पोहोचवू शकतात. तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास किंवा घरामध्ये मधमाशीचे पोळं दिसलं तर ते लवकरात लवकर बाहेर काढण्याचा प्रयत्न करा किंवा त्यांना उठवून लावण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे घरामध्ये दुःख आणि कष्ट येत राहते. नंबर पाच, फुलपाखरू. मित्रांनो, रंगीबेरंगी फुलपाखरू तर सगळ्यांनाच आवडतात आणि ते खूप शुभ संकेत घेऊन येत असतात. रंगीबेरंगी सोनेरी कलरचे फुलपाखरू जर तुमच्या घराच्या आसपास दिसत असेल, सुंदर मनमोहक फुलपाखरू घरामध्ये बरकत घेऊन येत असतात. त्यावेळी समजून जा की घरामध्ये जर अशी फुलपाखरे येत असतील तर तुमचे जीवन सुद्धा रंगीबेरंगी होणार आहे, यशाने भरणार आहे. घरामध्ये असे फुलपाखरू बरकत घेऊन येते. प्रत्येक समस्येपासून सुटका करण्यासाठी हे फुलपाखरू खूपच चमत्कारिक मानले जाते. घरामध्ये सुख समृद्धी येते. घरामध्ये वादविवाद, अशांती राहत नाही. त्यामुळे असे सोनेरी कलरचे रंगीबेरंगी फुलपाखरू तुमच्या घराच्या जवळ किंवा आसपास फिरकत असेल तर तो खूप मोठा शुभ संकेत असतो. जेव्हा असे फुलपाखरू घरामध्ये येते तेव्हा धन, खुशाली यांचा वर्षाव होत असतो. असे फुलपाखरू जर घरामध्ये येत असेल तर माता लक्ष्मीची कृपा सदैव आपल्यावर राहते. त्यामुळे घरामध्ये जर असे फुलपाखरू आलेले दिसले तर त्याला हटवून लावू नका. त्यावेळी समजून जा की तुमचे चांगले दिवस लवकरच येणार आहेत. नंबर सहा, विंचू. मित्रांनो, विंचू ज्यावेळेस घरामध्ये येतो त्यावेळेस दरिद्रतेचा संकेत मानला जातो. विंचू कधीही घरामध्ये येऊ नये असा संकेत आपल्याला खूप कष्ट आणि पीडा देत असतो. विंचू ज्यावेळेस घरामध्ये येतो त्यावेळेस घरामध्ये दुःख आणि अचानक आर्थिक संकट येण्याचे जास्त शक्यता असते. त्यामुळे असे प्राणी घरात येतात, घरामधून लगेच बाहेर काढा, कारण ते प्राणी खूप अशुभ मानले जातात. मित्रांनो, तुमच्या घरामध्ये एकाच वेळी जर दोन विंचू दिसले किंवा एका पाठीमागे एक असे दिसले तेव्हा समजून जा की तुमच्या घरामध्ये अलक्ष्मीने प्रवेश केला आहे. विंचू दुःख, दारिद्र्यतेचा दरिद्रतेचा संकेत देत असतो. त्यामुळे समजून जा की माता लक्ष्मीचा माता अलक्ष्मीचा प्रवेश होणार आहे.
नंबर सात, पाल. पाल खूप शुभ मानली जाते. खूप घरांमधून पालीला हकललं जातं किंवा त्यांना मारलं जातं, परंतु असे करू नये. पालीला मारणे खूप मोठे पाप आहे. ज्या घरामध्ये पालीला मारले जाते त्या घरामध्ये दुःख आणि अशांतीला आमंत्रण देणे होय. पालीला घरामध्ये राहू दिल्याने घरामध्ये सुख शांती येत राहील. पाल घरामधील सर्व कीटक, झुरळे खाऊन घराची स्वच्छताच करत असते. त्यामुळे पालीला कधीही मारू नये. उलट पाल आपल्या घरात राहणे हे खूप शुभ संकेत मानले जातात. किंवा एका पाट आणि एका पाठोमागे एक जर दोन किंवा तीन पाली दिसल्या तर लक्ष्मीचे आगमन लवकरच तुमच्या घरामध्ये होणार आहे असा शुभ संकेत असतो. त्या घरामध्ये खूप श्रीमंती येणार आहे असे विष्णू पुराणामध्ये सांगितले आहे. जर तुम्ही पूजा करत असाल आणि त्यावेळी जर पाल दिसली तर अशा वेळी देखील घरामध्ये बरकत येणार आहे हे नक्की. त्यामुळे खूप लवकर तुमच्या घराचा भाग्योदय होणार आहे हा संकेत असतो. घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होणार आहे आणि हा खूप मोठा संकेत, शुभ संकेत समजला जातो. दोन पाली दिसल्या किंवा त्यांची शेपटी काटलेली दिसली आहे असं दिसलं तर समजून जा की लवकरात लवकर तुमचा भाग्योदय होणार आहे. शेपूट तुटलेली पाल माता लक्ष्मीचे स्वरूप मानलं जातं. आपल्याला मात्र पालीची भीती वाटते, त्यामुळे आपण तिला मारण्याचा प्रयत्न करतो, परंतु असं न करता तिला मारण्याची भीती देखील दाखवू नये. असे करणे पाप आहे. पालीला मारल्यामुळे जीवनात खूप मोठ्या समस्येला सामोरे जावे लागते. नंबर आठ, मुंगी. मुंगी तुमच्या घरामध्ये येताना शुभ संकेत घेऊन येत असते. त्यामुळे जर मुंगी पूर्व दिशेकडून घरामध्ये येत असेल तर त्या घराचे भाग्य खूप लवकर चमकणार आहे असं समजलं जातं आणि दुःखाचे दिवस संपून जातात. त्या घरामध्ये सुखाचे नवीन दिवस चालू होणार आहेत. त्या घरामध्ये सुख समृद्धी शांती येणार आहे असं समजलं जातं. त्या घरामध्ये लवकरच परदेशी गमन, परदेशी यात्रा होणार आहे असा देखील संकेत असतो. त्या घरामध्ये खूप जास्त तरक्की होणार आहे. घरामध्ये असणारे सगळे प्रॉब्लेम दूर होऊन घरामध्ये सुखशांती येणार आहे. लग्नासंबंधी प्रॉब्लेम संपणार आहेत. जे कोणते प्रॉब्लेममुळे तुम्हाला चिंता सतावत असेल ते प्रॉब्लेम संपणार आहेत असे समजले जाते. दक्षिण दिशेकडून घरामध्ये मुंग्या निघत असतील तर हे सुद्धा खूप शुभ संकेत समजले जातात. दक्षिण दिशेकडून येणाऱ्या मुंग्या तुम्हाला हे संकेत देत असतात की तुम्हाला कुठून तरी लवकरात लवकर धनप्राप्ती होणार आहे.
तुम्हाला अनपेक्षित धनप्राप्ती होणार आहे. ज्याच्याकडून तुम्हाला अपेक्षा नव्हती असे पैसे तुम्हाला मिळणार आहेत असा संकेत असतो. घरामध्ये अशा मुंग्या निघाल्या तर त्यांना पीठ, साखर किंवा गूळ जरूर खायला द्यावे. मुंग्यांना दान केल्याने माता लक्ष्मी देखील खूप प्रसन्न होत असते व मुंग्यांचा आशीर्वाद खूप महत्त्वाचा असतो. असा आशीर्वाद कधीच निष्फळ जात नाही आणि त्यामुळे माणसाच्या जीवनात खूप आमूलाग्र बदल होताना दिसतात व माणसाचे जीवन सुखमय बनते. नंबर नऊ, भुंगा. वसंत ऋतूचे आगमन होताच भुंगे आपल्याला आपापल्या ठिकाणाहून बाहेर पडतात आणि नव्याने बहरलेल्या फुलावर घिरट्या घालू लागतात. तुमच्या घरात बाग असेल किंवा आजूबाजूला खूप झाडं असतील तर भुंग्यांचे तुमच्या घरात येणे साहजिक आहे. घरात काळा भुंगा येणे खूप शुभ आहे. याचा अर्थ असा आहे की काही नवीन आनंदाची बातमी मिळेल. तुमच्या आयुष्यात काही चांगले घडत नसेल तर भुंग्यांच्या येण्याने सोबतच एक चांगली आनंदाची बातमी देखील येईल, यात काही वाद नाही. नंबर दहा, कासव. भगवान विष्णूंच्या चरणी कासव आहे, त्यामुळे कासव स्वतःच खूप पवित्र असा प्राणी आहे. कारण मित्रांनो, ज्यावेळी कासव घरामध्ये असते त्यावेळी त्या घराचे भाग्य उजळते. ज्यावेळी कासव घरामध्ये प्रवेश करते तेव्हा समजून जा की स्वतः श्री हरी विष्णूंनी तुमच्या घरामध्ये प्रवेश केला आहे. त्यावेळी त्या घराचे भाग्य उजळते आणि जिथे श्रीहरी विष्णूंची कृपा अवश्य असते तिथे माता लक्ष्मीची कृपा अवश्य होते. कारण जिथे श्रीहरी विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी असते. भगवान श्रीहरी विष्णू रूप असलेलं हे कासव घरामध्ये येणे खूप शुभ संकेत मानला जातो आणि घरामध्ये असणारी कमी पूर्णपणे दूर होऊन जाते. घरामध्ये सुख, समृद्धी, शांती सर्व काही प्राप्त होते. आणि जर तुमच्या घरामध्ये कासव असेल तर तेही अत्यंत शुभ मानले जाते. जर तुमच्या देवघरामध्ये कप्प्यांचे कासव असेल तर त्या कप्प्यांमध्ये तुम्ही कोणतीही मनातील इच्छा लिहून ठेवू शकता. काही दिवसातच तुम्हाला इच्छापूर्ती झाल्याचा अनुभव देखील येईल. नंबर अकरा, कोळी. घरामध्ये कोळीचे आगमन होणे किंवा कोळीचे जाळे होणे हे अतिशय अशुभ मानले जाते. कोळीच्या आगमनाने घरामध्ये दुःख, दारिद्र्य, अशांती निर्माण होते. घरामध्ये जर कोळीचे जाळे निर्माण झाले तर ते घरामध्ये आर्थिक समस्या निर्माण करत असते. अर्थातच त्यामुळे घराची प्रगती थांबते, घराची प्रगती होत नाही. यामुळे प्रेम आणि नात्यांमध्ये कटुता निर्माण होते. घरामध्ये वादविवाद वाढू लागतात. तसेच घरामध्ये कोणत्याही धार्मिक कार्यात अडथळे येत राहतात, कारण देवाला सुद्धा स्वच्छतेत राहणे पसंत असते. असे कोळ्याचे जाळे घरामध्ये दुःख आणि नैराश्य वाढवत असते. कोळ्याच्या जाळ्याप्रमाणे जीवनामध्येही गुंतागुंतीची समस्या निर्माण होतात.
जर तुम्हाला आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय श्रीराम. जय श्रीकृष्ण. जय माता लक्ष्मी.